सुंदर सोन्या सुंदरची सुंदर अशी गाडी पाहिजे. कोण होणार एक नंबरचा जिल्ह्यात आणि राज्याचा मानकरी? इथं सगळ्यांचा कस बनालाय. दोन बैल, दोन ड्रायव्हर आणि दोन सुट्टी मेकरांचा कस कस आणि कस बनाला. असं हे बैलगाडीचं क्षेत्र. ओ हो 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 हो. आता गाडी पाहिली एक मिनिट.
त्या मंडळी, आता तुम्ही इकडे बैलगाडी स्पर्धेचा आनंद घ्या.
स्मित जयवंत जाधव वाकेड लांजेकरांची गाडी मैदानात येते. सुटला सुटला या मैदानातला पाच सुटला पाच मध्ये सुंदर अशी लढत चालली आहे. उजव्या वर्षी आणि त्याच्यासोबत शतक भगवान सुंदर अशी गावाकडं अखंड महाराष्ट्र गाजवणे अजूनही गाजवतोय. अशा परेकरांचा पट्टा ओवाळतोय आणि त्याच्याबरोबर सुंदर असा जावळीकरांचा सुपुत्र आहे. नाव त्याचं जमेल. सुंदर अशी गाडी निघाली. बैलांचा खरोखर कस पडायला लागला, कारण शिरवणेकरांचं मैदान आहे. हो, मुद्दावर कोण शिट्टी मारत असेल विनंती आहे, सापडला तर आपली शिट्टी वाजवणे ते लक्षात घ्या आणि इथं आणून शिट्टी जमा करायचे लक्षात घ्या. हा खेळ आणि खेळ म्हणून खेळा लक्षात घ्या. उगाच कुठं तरी यायचं आणि आपण इथं काहीतरी करायचं बंद करावे. सुंदर असे दोन नंबर ट्रॅक वरती पडदा झाला आणि तितकाच कस बाबांचा हसका मारला, कारण हे खेळ आणि खेळामध्ये हार आणि जीत असं बैलगाडीचं क्षेत्र सुंदर असा जोड पडतोय. ताशिक बावरा आणि शतक सुंदर सुंदर आणि अतिशय सुंदर. बाबा जोरेची खमा ग्रामस्थांच्या वतीने होणारा, कारण असा आनंदाचा सोहळा या शहराने आयोजित केलेली बैलगाडी शर्यत क्षेत्राला एक दिशेने आकार देण्याचं काम केलं. विनंती आपण गाड्या चुकून सज्ज बैलगाडी मला.
वावटळ.
हो, इथे गाडी सुटायला कोणी शिटी मारली आढळला आपला मान सन्मान या ठिकाणी केलं जाईल, लक्षात घ्या. कारण हे क्षेत्र इथं भरपूर लांबून बैलगाडी मालक आले. उगाच कोणाचं नुकसान करायचं नाही आपल्या लक्षात घ्या. गमतीशीर विषय नाही हा, बैलगाडी शर्यत क्षेत्रातला विषय. इथं गुलाला माणूस पडतोय.
मैदानातला सहा पडतोय. सहा बाजूला सुंदर अशी लढत चालू झाली. आणि खरं नाग्या सुंदर आणि अतिशय सुंदर अशी गाडी होते. जो जीता वही सिकंदर असणारे बैलगाडीचं क्षेत्र. या क्षेत्रातला तर्फे रामरेकरांचा सुंदर असा फेरा पडतोय. याच कोकणचा तारा हिरा सुंदर अशी गाडी पडते. नाग्याचा कौशल्य पडायला लागलाय. त्याच्याबरोबर युवराज तेवढ्याच तोला मोलाचा साथीदार आहे. असा नाग्या युवराज युवराज नाव्यामध्ये लढत तरी लढत पाहायला गेला. कारण जो जीता वही सिकंदर. सुंदर, अतिशय सुंदर. अनिल शिंदेचं मात्र कौशल्य पडायला लागलं. कारण जो जीता वही सिकंदर असणारे क्षेत्र मंजिल एवढी कमी जितक्या सपने नजर होते.
विघ्नेश राव यांची गाडी.
यूं ही बंगलों से कुछ नहीं होता, हौसले में उड़ान उड़ी चाहिए. अशा अनिल शिंदेचं कौशल्य कोण एक करे. सुंदर, अतिशय सुंदर. आता गाडी पाहिली मिलिंद केळकर कुडाळकरांचा घरचा साज पाहिला. एक मिनिट नऊ सेकंद आणि सदतीस पॉईंट इतकं टायमिंग नोंदवला. सुंदर असा साज पाहिला केळकर बंधूंचा गाडी आणि राजेशी गाडी अनिल शिंदेच्या गाडी या मैदानात पाहणारा. सुंदर असा साज मैदानात दोन नंबर ट्रॅकवरती अतिशय सुंदर सोन्याचा फेरा.
ना त्याचा मी नुकती ते बारके बैल
आता गाडी पाहिली ऋतुजा रामदास आंगचेकर एक मिनिट बत्तीस सेकंद आणि एकाहत्तर पॉईंट इतकं टायमिंग नोंद केलं.
झालो दमलो.
हे धावत तेव्हा बाहेर गेली.
महेश रवल्या मेला आळस केला. यो अकडचं बरोबर नाही हो. यो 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 हा. हे जवळ जवळ.
टक्कर देण्यासाठी सज्ज झाला हर्षद राणेचा घरचा साज मैदानात झाला. कभी खुशी कभी गम, कभी हटके कभी झटके.
बंद करा बाबा, सांग त्याला बाबा, बैल बावरतात.
सुंदर सुटला सुटला या बैलाचा गावठीचा सुंदर असा साज सुटला, त्यावरती अनिल शिंदेचा सुंदर असं कौशल्य पणाला. कभी हटके कभी झटके. सुटला या मैदानातला बारा पळतोय सवार सुंदर असा साज पळतोय तेजानी देवा आणि त्यावरती फर्नांडिस ड्रायव्हरचं सुंदर असं कौशल्य पणाला लागला. त्याच्या मागे मात्र या तालुक्याचे आन बान शान अनिल शिंदे. सुंदर अशी गाडी निघाली.
ड्रोन फिरूक नाही
आणि लक्षात घ्या, गाडीला बाहेर कुणी मारहाण केली, निदर्शनास आले, गाडी बाद असताना मगाशी सांगितले, वारंवार तेच तेच पुकारायला लावू नका. आणि जर काठी माथ्याला आढळलं, लक्षात घ्या, गाडी निदर्शनास आली, गाडी बाद असणार आहे. आणि तेरा चौदा पंधरा वाले गाड्या चुकून सज्जन आहे. सुंदर अशी गाडी पडते. फर्नांडी ड्रायव्हरचा कस पडायला लागलाय आणि इकडे त्याच्या पलीकडे देवा, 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 देवा. सुंदर.
ड्रोन टाकला
आता गाडी पाहिली विठोबा बाबू चव्हाण यांची गाडी पाहिली. एक मिनिट सतरा सेकंद आणि तीन पॉईंट. इथे साधा
हर्षा पाठव पटकन.
बाबा
अरे बाहेर येणार वाटतं. रागा रे का पाठरो हर्षा पाठरो लगे सगळं बाहेर येत तो.
सुटला सुटला या मैदानातला एक नामवंत घोडा पाहायला सुटला.
बाहेर येणारच ना
डावीला पळतोय दुश्मन आणि उजवीला शंकर. सुंदर अशी लढत चालू झाली. अरे क्षेत्राची म्हणाली शंकराच्या मनावरती अरवड असताना साज म्हणलं की या जागावर बघितलं जातं. असा दुश्मन आणि शंकर पवन पडेल कौशल्य पणाला लागला. कारण घरचं मैदान काय होणार, कोण होणार, करेल. सुंदर अशी लढत आहे.
इली
आणि दुसरे बैल शंकर बैला बैला लढत चालू झाले आणि त्यावरती पवन झोरेचं सुंदर असं कौशल्य पणाला लागलं. पवन झोरे आणि त्याच्या मागे जमीर कुरेशी. सुंदर
इकडचं येलो पाहिजे.
आता गाडी पाहिली अभिनव दिलीप राणे कणकवलीकरांची गाडी पाहिली. एक मिनिट अकरा सेकंद आणि एकेचाळीस पॉईंट इतकं टायमिंग नोंदवलेलं आहे. आतापर्यंत पाहायला मिळेल दोन वर्षी विराजमान झाला असा सुंदर जोड पाहिला शंकर. या मैदानातला पंधरा नंबरचा फेरा आहे. श्री वसंत विश्राम पेडणेकर उभादांडाकरांचा साल आहे. आज डावीला मैदानात आला वजीर आणि त्याच्यासोबत सुलतान मैदानात आला मंदार ड्रायव्हरच्या.
हे बाजूकडे हर्षा.
बाहेर काढला पाणी पाडलं नाही असं
सुटला या मैदानातला पंधरा सुटला पंधरा पळतोय. उजवीला सुलतान, डावीला वजीर. शुभमचा सुंदर असा ड्रायव्हिंग चालवला, त्याच्यावर राजू वगैरे त्याला साथ दिली. असा सुंदर वाघ दोनावर चालला. सुंदर असा श्री
गाडी खाई रवली.
ते घाबरवलं बघूया ते ते वेगळं घाबरवलं बघ.
शुभम कबळे परटवली आपण या ठिकाणी या.
वारगाव सरपंच अ, नाना शेटे यांचं आगमन झालेलं आहे. मंडळातर्फे त्यांचं हार्दिक स्वागत. आणि तसेच इरफान मुल्ला यांचंही हार्दिक स्वागत.
आता गाडी पाहिली भगीरथ भगीरथ गुरुनाथ साटेलकरांची गाडी पाहिली. एक मिनिट तेवीस सेकंद आणि दहा पॉईंट इतकं टायमिंग नोंदवलं गाडी मालकाचं चालकाचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन. गाडीवर हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन. यानंतरची गाडी या मैदानात अठरा आरोही ईशांतनी सावंत वळा सर्व शिरवणे याची गाडी पाहिले ते.
<laughs>
स्पर्धा शिरवणेकरांचा घरचा साज आहे आणि इकडे सोन्या आणि पलीकडे तुफान. सुंदर अशी कमाल चालू आहे. अजय नारकर यांचा सुंदर असं कौशल्य पडायला लागला. सुंदर असा साज गाडी पळायला गेलाय पालन बंधूचा शिरवणेकरांचा. सोन्या आणि तुफानची गाडी सुंदर असं पळून झालं. दोन नंबर ट्रॅक वरती गाडी पळण्यासाठी सज्ज आहे. असा शिरवणे गावचा घरचा साज सोन्या आणि तुफान मध्ये लढत पाहायला मिळणार आहे. बैला बैलात कस पडायला लागणार आहे, कारण हा आठ पाच मला इथं काही घडू शकतं. इथं फर्स्ट लागत नाही, सेकंड लागत नाही, डायरेक्ट टॉप लागतो. असं हे बैलगाडीचं क्षेत्र आहे आणि ब्रेक लावायचा म्हणजे तरी लागत नाही. असा नव्या पर्वाचा युवा श्रेदार सुद्धा गाडी तितक्या जोशाने विराजमान झालाय. अतिशय सुंदर सोन्या आणि पाखऱ्या
हे कणकवली असणार, अमोल ठाकराचे असणार, त्याची त्याची नाही ना, अमल्याची नाही ना, इकडलं नाही, इकडलं थोडं.
सुटला. या मैदानातला एकवीस सुटला आणि एकवीस मध्ये सुद्धा सुंदर असा फेरा उडायला चालू झाला. कणकवलीकरांचा साज आहे मोडक बंधूचा लक्ष आणि सोन्या आणि त्यावरती सुंदर अशी कमाल चालू आहे. कारण सुंदर असं बैलगाडी क्षेत्राला एक नामवंत फेरा असा कणकवली बंधूकरांचा मोडक बंधूचा लक्ष आणि सोन्या पळतोय. सुंदर असा जोड पडतो मोडक बंधूचा कणकवलीकरांचा आणि इकडं लक्ष आणि पलीकडे सोन्या ड्रायव्हरचा तिथं सुंदर असं कौशल्य पडायला लागलाय. एकावरती मोठ्या, दुसऱ्यावरती सुंदर, अतिशय सुंदर लढत झाली.
ए मायो.
बारके बैल बघूचे.
सुटला सुटला या मैदानातला बावीस पळतोय, अलीकडे पोपटराव पळतोय. सुंदर असा नावेडेकरांचा घरचा साज खान बंधूंचा सुंदर बैला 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 लढत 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 अतिशय सुंदर. आता गाडी पाहिली खलीद लफीक खान यांची गाडी पाहिली एक मिनिट सदतीस सेकंद आणि सदतीस पॉईंट इतकं टायमिंग नोंद केला बैलगाडी मालकाचं. शाळका सुटला या मैदानातला तेवीस पळतोय. मागा दोरा चाललेला सुंदर अशी गाडी खाली कणकवलीकरांची पळते. गाडीवरती लक्ष या डोळ्याचे पांढरे भेटणारा साध आहे. अलीकडा पळतो हौसाने पलीकडे शंकर. सुंदर अशी गाडी शेडवणेकरांच्या भूमीवरती गुलाल पडणार आपल्या बैलांच्या वरती. असं हे जिची गती त्याचीच प्रगती. सुंदर अशी गाडी दोन नंबर ट्रॅकवरती पळते. अरे खाना जाता जाता राम राम करा की शंकर शंकर की औषा बैला बैला लढत आहे. शंकर की औषा तितका हुशार आणि हुशार होतो ड्रायव्हर. अतिशय सुंदर चोवीस सुटला या मैदानातला. अलीकडं फंटी आणि पलीकडे चेअरमॅन आणि त्यावरती सुंदर अशी ड्रायव्हरची कमाल चला. जय जीता वही सिकंदर असं हे बैलगाडीचं क्षेत्र. कणकवली
जवळ इलो नाही ना. यो नाही बैल.
मंडळी, एकोणतीसवर गाडी पळवायला गेलेली आहे खालती आणि आता बघूया किती वेळात येते.
जिगरबाज बैल आणि मर्दानी ड्रायव्हरांचा सुंदर असा खेळ म्हणजे बैलगाडी शर्यत आहे. आठ पायाचा वाळा आहे, इथं काही करू शकतो. बैला धमक पाहिजे आणि रग पाहिजे, असं हे बैलगाडीचं क्षेत्र.
मंडळी गाडी आलेली आहे खालतून वरती आता.
इतक्याच वेगानं परत आली. असा वाघेट लांजरेकरांचा साज मध्ये त्यावरती फर्नांडिस ड्रायव्हरचा सुंदर असं कौशल्य पणाला कठीण मारलं. बाहेर ना मारहाण केली गाडी बाधा, लक्षात घ्या. या ठिकाणी फक्त बैलगाडी मालकांचा शेतकरी राजाचा विचार करून हे मैदान आहे. वळवा सुंदर असं श्री देवगांगो रवनाथ मंडळ शेडाव सर्वांनी बाळा जटार साहेब आणि सरपंच रवी शेटे यांच्या माध्यमातून आयोजित केलेल्या मैदानातील शेवटचा फेरा होतोय. सोष्टेवाडकरांचा शेवटचा शाहूवाडी तालुक्यातला तीस नंबरचा फेरा होतोय. अलीकडं सुंदर डावीला आणि उजवीला शंकर मैदानात येणार. शुभम कांबळे पाटवलीकरांची गाडी.
अंगठी लागते ना, लागते बैल लागते का?
ओ जरा माग सरका, बैलाला पोहू द्या, लक्षात घ्या. सरका माग. या मैदानातला शेवटचा फेरा विनंती आहे.
शेवटची गाडी आहे मंडळी.
सुटला सुटला श्रीदेव गांगो रवनाथ मंडळ शेडवणे आयोजित भव्य आणि दिव्य मैदानातला शेवटचा फेरा. पलीकडे शंकर, अतिशय सुंदर अशी गाडी निघाली. या मैदानातला शेवटचा फेरा, जो जिता वही सिकंदर असणारा बैला बैलात लढत पाहायला मिळणार असा शेवटचा साज पाठवा. कोण कुणाला कमी नाही, कमी समजायचं नाही, कमी लेखायचं नाही. सुंदर असा दोन नंबर ट्रॅक वरती गाडी पाहण्यासाठी सज्ज होते आणि त्यावरती शुभमचे कौशल्य बनायला लागणार आहे. असा परतवडीचा शुभम कमळे गाडीत विराजमान झालाय. हे कोकणचा तारा हिराज या ठिकाणी एक होतला निमित्त होतं श्री देवगाव रवनाथ मित्र मंडळ आयोजित केलेला भव्य आणि दिव्य मैदान. अतिशय सुंदर असा साज आहे. अलीकडा सुंदर, पलीकडा शंकर, शुभम कबळे परठवलीकर. अतिशय सुंदर.
टायमिंग आहे, टायमिंग आहे, काय समजलं नाही.
आता गाडी पाहिली अरुण सचिन सोष्टे यांची गाडी पाहिली एक मिनिट सतरा सेकंद.
मंडळी बघा, विजेत्या झालेल्या गाड्या.
सॅमसंग कंपनीचा विनंती मोबाईल या ठिकाणी आणून द्यायचा. आपला जो तो सन्मान दिला जाईल, परंतु जर मोबाईल सापडला असेल विनंती आहे स्टेजवरती आणून द्या.